लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूयात की इकडे कान्हा जो आहे तो इथे हजर झालेला असतो. जिथे सखीचं स्वयंवर सुरू असतं तिथे आता कान्हा जेव्हा आलेला असतो तेव्हा इकडे या सरकारला तर खूप आनंद झालेला असतो. तर सर्वजण आता कान्हाकडे बघतात. कान्हा जो आहे तो या सखीला बोलतो की यामध्ये असणारं जे प्रतिबिंब आहे हीच तुमच्या आयुष्यातील सर्वात आवडती गोष्ट आहे, असं पण इकडे कान्हा आता या आपल्या सखीला बोलतो, तुमची आई. तेव्हा इकडे सखी जी आहे ती आपल्या आईकडे बघते. त्यानंतर इकडे कान्हा बोलतो की तेजस्विनी कामत म्हणजे सरकार, असं जेव्हा आता हा कान्हा बोलत असतो तेव्हा काका काकी बघत असतात, विकी आणि सर्व जे काही स्वयंवर स्पर्धक असतात ते सुद्धा बघत असतात. इकडे आता ही सखी जी आहे ती एका स्पर्धकाला जेव्हा फोनवर सांगत असते की सखी मॅडमची असिस्टंट जी आहे तिने तर मला त्या दिवशी कॉल करून सांगितला होता की आई आई असं नाव खरोखर हेच बरोबर आहे. तेव्हा कान्हा बोलतो की हे बघा सखी मॅडम, आपली तशी ओळख पण नाही आहे, परंतु मी तुमचं मन जे आहे ते ओळखलेलं आहे. आपल्यामध्ये भांडणं जास्त आणि बोलणं कमी असा आपला संवाद आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला जे काही सांगू शकलो ते मला एवढं कळलेलं आहे. तुमच्या जगामध्ये तुमच्या आईशिवाय तुमच्यासाठी कुणीच नाही आहे, असं कान्हा जेव्हा बोलत असतो तेव्हा सखीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. जी मुलगी स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी निघालेली असते आणि आईच्या एका व्हिडिओ कॉलमुळे ती मुलगी घरी येते, त्या मुलीला तिची आई सर्वस्व आहे हे लगेच कळतं ना, असं पण हा कान्हा जेव्हा सखीला बोलतो तेव्हा सखीला खरोखर आपण जेव्हा बाहेर चाललो होतो तेव्हा आईने व्हिडिओ कॉल केला, खरोखर आपण त्यावेळेस घरी आलो होतो हे सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोरून जात नाही. तेव्हा कान्हा जो आहे कान्हा आता या सखीकडे बघत असतो आणि लगेच बोलतो की तुमच्यासाठी ह्याच गोष्टी सर्व महत्त्वाच्या आहे. तुमच्या सुखाची कल्पना जी आहे ती तुमच्या आईचीच खूप महत्त्वाची आहे. आई तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुमची गाडी, तुमची खानदानी दागिने हे सर्व मौल्यवान आहे आणि असणारसुद्धा. तरीसुद्धा तुम्ही तुमच्यासाठी तुमची आई जी आहे ती अमूल्य आहे, असं पण इकडे कान्हा जो आहे तो बोलत असतो. त्यानंतर एखादी गोष्ट जी तुम्ही सासरी घेऊन जाणार आहेत आणि ती म्हणजे तुमची आई, असं कान्हा जेव्हा बोलतो तेव्हा सखी खूप इमोशनल झालेली असते. ती आता या कान्हाकडे बघते आणि लगेच खरोखर हो आई, आईच माझी खूप मौल्यवान वस्तू आहे असं पण इकडे ही सखी या आपल्या कानासमोर बोलते आणि ती लगेच आईला जाऊन मिठी मारते. त्यानंतर इकडे ही सखी जी आहे ती कानासमोर जेव्हा आईला मिठी जाऊन मारत असते तेव्हा ही सरकार जी आहे ती सखीला बाजूला करते आणि लगेच बोलते की हो खरोखर कानाने अगदी योग्य उत्तर दिले. इकडे आता इकडे ही जी काही चाळीतील लोक असतात ती सर्व आता डान्स करू लागतात, कारण कान्हा जिंकला आणि हे सर्व ऑनलाईन आता बघत असतात. तेव्हा समोर अनाउन्समेंट होतं की आता कान्हा ठरला ह्या स्वयंवराचा विजेता, असं समोर अनाउन्समेंट होत असतं. कान्हाला मिळणार मानाचा फेटा, सखीच्या आयुष्यात येणार कान्हा. मी सखी कामत यांना विनंती करते की हा मानाचा फेटा जो आहे तो त्यांनी कान्हाला घालावा, असं पण इकडे ही जी काही आपली समोर अनाउन्समेंट होत असतं तेव्हा कान्हा सर्वांकडे बघत असतो. सरकार लगेच कान्हाला आपल्यासमोर बोलावून घेते. सरकार आता इकडे कान्हाकडे बघत राहते. तेव्हा कान्हा खूप खुश होऊन इकडे समोर येतो. त्यावेळेस कान्हा समोरच्या खुर्चीवरती जाऊन बसतो. तर इकडे ही शीना जी आहे ती आता या सरकारच्या हातामध्ये तो फेटा नेऊन देते. तेव्हा सरकार आता सखीला बोलते की सखी चल आपण हा फेटा जो आहे तो कान्हाला घालूयात. आता सखी लगेच तो फेटा कानाच्या डोक्यावरती हळूच ठेवत असते आणि एकीकडून लगेच ही सरकार तो फेटा धरते. दोघी जणी कानाच्या डोक्यावरती तो फेटा घालत असतात तेव्हा दोघी एकमेकींकडे बघत असतात. सखीसुद्धा आता कानाकडे बघते आणि या सरकारकडे सुद्धा. आता सखीला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. नंतर शीना जी आहे ती आता या सखीच्या हातामध्ये औक्षण करण्याचं ताट आणून देते. तेव्हा सखी आता त्या शीनाकडे बघते आणि ती औक्षण करण्याचं ताट आपल्या हातामध्ये घेते आणि पुन्हा आता ती औक्षण करण्याचं ताट हातामध्ये घेऊन इकडे सरकारकडे बघते आणि आपल्या कानाचं औक्षण करते. तेवढ्यामध्ये सखी जी आहे ती औक्षण करून आता थोडीशी साईडला होणार असते, परंतु तिच्या साडीचा पदर जो आहे तो कानाच्या घड्याळालाच अडकतो आणि ती वळून बघते तर साडीचा पदर जो आहे तो कानाच्या घड्याळाला अडकलेला असतो आणि काना आणि सखी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा सखी जी आहे ती आता कानाकडे बघते आणि खरोखर तो पदर आता इकडे घड्याळाला अडकलेला सर्वजण बघत असतात. तेव्हा काना आता स्वतःच्या हाताने तो अडकलेला पदर जो आहे तो घड्याळामध्ये काढतो आणि इकडे सखीकडे बघत राहतो. तेव्हा सखीसुद्धा आता कानाकडे बघते, बाकीचे सुद्धा सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळेस आता सखी तेथून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा विकी जो आहे तो गाडीमध्ये बसून चाललेला असतो, कारण आता कार्यक्रम संपलेला असतो आणि तो खूप टेन्शनमध्ये गाडी चालवत असतो. त्याला नेमकं गाडी कशी चालवायची ते सुद्धा समजत नसतं आणि तेवढ्यामध्ये आता गाडीमधून तो खाली उतरतो तर ती सरकारची गाडी समोरून येत असते. तेव्हा विकी गाडीच्या खाली उतरतो आणि ह्या सरकारच्या गाडी समोरून जातो. तेव्हा आता इकडे सरकार ह्या विकीला एक नोट देत असते. तेव्हा ती पैशांची नोट जी आहे ती विकी बघायला सुद्धा तयार नसतो. तो लगेच इकडे सरकार लगेच या विकीला बोलते की मला वाटलं की विकीचा चेहऱ्यावरचं जे काही तेज आहे ते तर पूर्ण उतरले आणि नुसतं जामच नाही तर सर्वच उतरली आहे तुझ्या चेहऱ्यावरची सर्व काही आहे ते आनंद. तेव्हा आता इकडे विकी जो आहे तो बोलतो की बाजूला व्हा, मला जाऊ द्या. तेव्हा सरकार लगेच बोलते की आडवा तू आला होता गाडीला, जो माझ्या गाडीला आडवा येतो त्याला मी चिरडून टाकते, असं सरकार या आपल्या विकीला बोलत असतात. तेव्हा आता विकी बोलतो की मी जिंकलो असतो परंतु तुमच्यामुळे हारलो, असं विकी या सरकारला बोलतो. ही सरकार जी आहे ती विकीला बोलते की चल रोडमधून बाजूला हो पटकन. आणि त्यानंतर सरकार स्वतःला सीट बेल्ट लावून आता ती गाडी चालवण्यासाठी बसलेली असते. पुन्हा या विकीला बोलते की अजिबात मला पुन्हा आडवं यायचं नाही, नाहीतर मी तुला चिरडून टाकायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, असं सरकार जी आहे ती या विकीला बोलते. सखी सदन चाळमध्ये आता ह्या कानाचं खूप छान कौतुक होत असतं आणि त्याचा सत्कार समारंभ होतो. त्याच्या गळ्यामध्ये फुलांचे हार घालतात, त्याचं औक्षण केलं जातं आणि अगदी छान प्रकारे ढोल ताशांच्या गजरामध्ये आता ह्या आपल्या कानाचं खूप सर्वजण कौतुक करत असतात. लहान मुलं जी आहे ती डान्स करत असतात. किरण खूप खुश असतो, दाभाडे मावशीसुद्धा खूप खुश असतात आणि ह्या चाळीतील बायका ज्या आहेत त्या सर्वजणी आपल्या कानाचं औक्षण करत असतात. नंतर इकडे कान्हा जो आहे तो सर्वांना बोलतो की मी काहीतरी पुण्य केलं असणार आहे, त्यामुळे मला तुमच्यासारखी माणसं भेटली. तेव्हा इकडे या चाळीतील काही बायका ज्या असतात त्या या आपल्या कानाला बोलतात की आज तू आमच्या घरी जेवायला यायचं बरं का. आज सर्व बायका ज्या आहेत त्या बोलतात की आम्ही तुझ्यासाठी मस्त मटण बनवतो, तू ये जेवायला. दुसरीकडे आता एक व्यक्ती बोलतो की माझी बायको जी आहे ना ती मस्त कृष्णावरची भजी बनवेल, तू आमच्या घरी ये. तेव्हा ह्या बाकीच्या बायका ज्या आहेत त्या सर्वजणी कृष्णाला जेवायला आग्रह करत असतात. त्यानंतर एक व्यक्ती बोलतो की आता तो सखी कामतचा होणारा नवरा आहे, त्यामुळे आता काही तुमचं मटण, गोडाचा शिरा, उसळ काहीच खाणार नाही कान्हा, असं सर्वजण एकमेकांना बोलत असतात. त्यानंतर दुसरा एक मुलगा बोलतो की आता काय कान्हाचं लग्न ठरलंय, आता कान्हा सखीला घेऊन डेटवरती जाणार. तेव्हा कान्हा लगेच बोलतो की काय चाललंय तुमची बडबड, तुमच्या सर्वांच्या प्रेमाच्या चवीसमोर माझी चव फिकी आहे, कळलं का? आज जरा प्रॉब्लेम आहे, आज जरा गडबड आहे, आपण हा जेवणाचा बेत जो आहे तो नंतर करूयात. सर्वांना सांगतो आणि चला साईनाथ महाराज की जय असं म्हणतो. कान्हा इकडे साईबाबाच्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतो आणि हात जोडून अगदी मनापासून हा आपला कान्हा दर्शन घेत असतो साईबाबाचं. तेव्हा दाभाडे मावशी पाठीमागून येतात आणि कान्हाच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवतात आणि बोलतात की कान्हा सखी खुश आहे ना? तेव्हा कान्हा जो आहे तो इकडे दाभाडे मावशीकडे बघतो. लगेच दाभाडे मावशींना बोलतो की हो ती खुश आहे. त्यावेळेस तो आपल्या मनाशी बोलतो की खरं सांगू का मावशी, मला नाही वाटत की सखी खुश आहे म्हणून, ती तर खूप अपसेट दिसली मला, असं कान्हा आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता सखी जी आहे ती घरी आलेली असते आणि ती जेव्हा रूममध्ये येते तेव्हा तिच्या रूममध्ये पूर्ण खूप काही बलून्स असतात, ते बेडवरती पडलेले असतात, पूर्ण रूममध्ये बलून्स असतात. तेव्हा सखी इकडे तिकडे बघते तर पूर्ण रूम जी आहे ती डेकोरेशन केलेली असते आणि संपूर्ण ती बलून्स लावलेली असतात. सखी आता एक छोटासा दगड घेते आणि त्याने सर्व ती बलून्स फोडून टाकत असते आणि तिला खूप राग आलेला असतो, खूप चिडचिड करत असते, कारण ती हे सर्व बघून खूपच चिडलेली असते.
ती रडायला लागते आणि ती खूपच रडू लागते, कारण तिला लग्नच करायचं नसतं, तिला शिकायची खूप इच्छा असते, तिला बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं असतं. परंतु आता कान्हाने सर्व उत्तर दिल्यामुळे हा स्वयंवर जो आहे तो कान्हा ह्या सखीचा बनणार असतो आणि हा सर्व सरकारचा प्लॅन असतो. आहे ती बेडवरती खूप रडत बसलेली असते आणि ती खूपच रडत असते. त्यानंतर सखी इतकी काही रडू लागते, तेवढ्यामध्ये सरकार तिथे येते. सरकार तिथे येते आणि ती बघते तर सर्व रूममध्ये ती बलून्स आई काही फोडलेली असतात. तेव्हा सरकार आता सखीकडे बघते आणि हसते आणि इकडे तर बिचारी सखी रडत असते. इकडे सरकार लगेच विचारते की अगं हे सर्व काय आहे आणि तुला रडायला काय झालं, तुला तर मी विश करायला आले होते असं सरकार सखीला बोलते. आणि तुझ्यासाठी हे डेकोरेशन मी केलं होतं सर्व, तुला आवडलं नाही का असं ही सखीची आई जी आहे ती सखीला विचारते. आता तुला काय आवडतं किंवा काय आवडत नाही याला काही किंमत राहिलेली नाहीच आहे सखी, तुला आता काहीतरी करावंच लागेल. इतक्या काही विचित्र फेऱ्या आहेत ह्या आखल्या होत्या, तुला तर वाटत होतं की कुणी जिंकूच नाही, परंतु त्या सर्व काही फेऱ्या जिंकल्यात त्या कान्हाने, शेवटी एक जण तर जिंकलाच असं पण इकडे ही सखीची आई जी आहे ती सखीला सांगत असते. दुसरीकडे कान्हा जो आहे तो घरी आलेला असतो. कान्हा घरी आलेला असतो, तो आपल्या मनाशी बोलतो की मी शेवटची फेरी जिंकलोय, तेजस्विनी कामतच्या आयुष्याची मी आता वाट लावणार आहे असं हा कान्हा जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे सखी सखीची आई बसलेल्या असतात. सखी आपल्या आईशी बोलायलाही तयार नसते. इकडे ही सरकारची आई ती बोलते की तुझं लग्न तर होणारच कानाशी आणि संध्याकाळी अजून एक सरप्राईज असणार आहे तुझ्याशी असं पण इकडे ही सखीची आई बोलत असते. तर दुसरीकडे आता हा आपला कान्हा जो आहे तो रात्री सखीला भेटायला आलेला असतो. त्यावेळेस इकडे आता कान्हा जेव्हा घरात येतो तेव्हा ही सरकार जी आहे ती कान्हाला बोलते की तू एका मुलीच्या आईचा ड्रायव्हर आहे विसरू नको, मात्र घरात यायचं नाही असं ह्या कानाला जी सरकार बोलत असते. तेव्हा आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.